लोणावळ्याची स्पेशल तीळ शेंगदाणे चिक्की आज आपण बनवतोय. अगदी न चुकता अचूक प्रमाणासह आज आपण ही चिक्की बनवणार आहोत. कोणताही पदार्थ न चुकता न बिघडता बनवायचा म्हणजे त्याचे अचूक प्रमाण माहीत असणं गरजेचं असतं. मस्त अशी मऊ खुसखुशीत चिक्की रेसिपीला लगेचच सुरुवात करूयात. माझ्या सर्वच रेसिपीज तुम्हाला आवडत असतील तर चॅनेलला जरूर सबस्क्राईब करा. सर्वात आधी इथे मी अर्धी वाटी शेंगदाणे घेतलेले आहेत. पदार्थाचं प्रमाण मोजताना तुमच्या घरातील कोणत्याही एखाद्या वाटीचा किंवा एखाद्या भांड्याचा इथे वापर करायचा आहे. आता हे शेंगदाणे आपल्याला अगदी खरपूस आणि खमंग असे अगदी स्लो गॅसवरती सतत हलवत भाजून घ्यायचे आहेत एकसारखे, म्हणजे ते सर्व बाजूने भाजले देखील जातात. असं हे शेंगदाणे भाजून घेतल्यामुळे ते खवट लागत नाही नंतर आणि शिवाय चिक्की ही अजिबात आपली खराब होत नाही. त्यामुळे ही प्रोसेस करणं अतिशय गरजेचं आहे. साल तडकेपर्यंत शेंगदाणे भाजून झाल्यानंतर एका मोठ्या ताटामध्ये थंड होण्यासाठी काढून ठेवायचे. त्यानंतर ज्या वाटीने आपण शेंगदाणे मोजले त्याच वाटीने इथे तीळ घ्यायचे आहेत एक वाटी. आता हे जे तीळ आहेत हे गावरान तीळ आहेत, तुम्ही पॉलिश तीळसुद्धा वापरू शकता. तीळ भाजताना गॅस कुठेच वाढवायचा नाही, अगदीच स्लो गॅसवरती आपल्याला तीळ हे चटचट उडेपर्यंत भाजून घ्यायचे आहेत. खूप जास्तही धूर निघूस्तर किंवा काळपट रंगावरती हे तीळ भाजायचे नाहीत, नाहीतर मग ते कडवट देखील लागतात आणि सगळी जी पौष्टिकता आहे किंवा पौष्टिक गुणधर्म जे आहेत तिळामधले तर ते निघून जातात. हिवाळ्यामध्ये आपण हे तिळाचं सेवन केलं गेलं पाहिजे. तीळ खाल्ल्यामुळे हाडे तर मजबूत होतातच, शिवाय आपल्या शरीरामध्ये ऊर्जा देण्याचं काम तीळ हे करत असतात. चला तर तीळ छान भाजून झाले. आता लगेचच या कढईमध्ये 2 चमचे साजूक तूप घालायचं आहे. ज्या वाटीने आपण सुरुवातीला तीळ आणि शेंगदाणे मोजले त्याच वाटीने इथे 1.5 वाटी आपल्याला गूळ घालायचा आहे. आता हा जो गूळ आहे तो साधाच गूळ आहे, चिक्कीचा गूळ वगैरे वापरायचा नाही. सांगितल्याप्रमाणे पदार्थांचं प्रमाण अगदी परफेक्ट घ्या, त्यामुळेच इथे आपली चिक्की जी आहे ती मस्त खुसखुशीत अशी बनवून तयार होणार आहे. आता हा जो चमचा आहे तो सर्वांकडेच अवेलेबल असतो, म्हणून याच चमच्याने या गुळामध्ये 4 चमचे आपल्याला पाणी घालून घ्यायचे. गुळामध्ये असं पाणी घातल्यामुळे काय होतं ना की जो पाक आहे तो अगदी मऊ बनून तयार होतो आणि पदार्थ देखील खुसखुशीत बनतो. त्यामुळेच इथे पाणी घालायचं आहे आणि सुरुवातीपासून गॅस स्लोच ठेवायचा आहे, कुठेच वाढवायचा नाही. म्हणूनच जाड तळाची कढई वापरायची आहे, ज्यामुळे आपला पाक अगदी व्यवस्थित बनून तयार होईल. आता हा जो गूळ आहे सतत हलवत आपल्याला एकसारखा हा वितळवून घ्यायचा आहे. म्हणूनच शक्यतो गूळ आहे ना तो आपल्याला फोडूनच वापरायचा आहे, म्हणजे तो कढईमध्ये गेल्यावर पटकन विरघळला जाईल. पूर्णपणे गूळ इथे विरघळलेला आहे, तुम्ही पाहू शकताय. कलथ्याच्या मदतीने आपल्याला हा जो गूळ आहे तो मध्ये मध्ये 2-2 मिनिटाला सतत हलवत राहायचा आहे. आता तीळ आणि शेंगदाणे सुद्धा आपले इथे थंड झालेले आहेत, तर एका मोठ्या मिक्सरच्या भांड्यामध्ये शेंगदाणे आणि तीळ याची बारीक आपल्याला कूट करून घ्यायचा आहे किंवा पावडर करून घ्यायची आहे. तुमच्याकडे जर का असं मोठं मिक्सरचं भांडं नसेल तर तुम्ही छोट्या मिक्सरच्या भांड्यामध्ये 2 बॅचमध्ये हे पदार्थ बारीक करून घेतले तरी पण चालेल. शेंगदाणे आणि तीळ बारीक करून घेत असताना आपला पाकसुद्धा गॅसवर आहे इथे लक्ष ठेवायचं आहे. त्यामुळेच ना कलथ्याने हा जो पाक आहे तो मध्ये मध्ये असा हलवत राहायचा आहे आणि वाटीमध्ये या प्रकारे हा जो पाक आहे तो आपल्याला घ्यायचा आहे. या गुळाची किंवा पाकाची गोळी बनली गेली ना म्हणजे आपल्याला पाक पुढे मी सांगणारच आहे तुम्हाला कसा बनवायचा आहे तो. आता काही गोळी बनली नाही, त्यामुळे आणखीन आपल्याला इथे पाक शिजवण्याची आवश्यकता आहे. पाक बनवणे सुद्धा तितकंच महत्त्वाचं आहे. पाक जर व्यवस्थित बनला नाही तर chikki काही व्यवस्थित बनत नाही. त्यामुळेच ना 2-2 मिनिटांनी हा जो पाक आहे तो कलथ्याने सतत आपल्याला हलवत राहायचा आहे आणि वाटीमध्ये आपल्याला 2-2 मिनिटांनी हा पाक चेक करत राहायचा आहे, कारण मग पाक पुढेही जायला नको. आता पुन्हा इथे मी हा जो पाक आहे तो वाटीमध्ये घेतला आहे आणि हाताने चेक करते की गोळी बनत आहे का. आता तुम्ही बघू शकताय जेली फॉर्ममध्ये हा जो गूळ आहे तो इथे बनलेला आहे, हातामधून सुटत आहे, तर काही गोळी बनत नाही. आणखी इथे पाक शिजवण्याची आवश्यकता आहे. गॅस कुठेच वाढवायचा नाही, स्लोच गॅसवरती आपल्याला 2-2 मिनिटांनी मध्ये मध्ये आठवणीने हा पाक चेक करत राहायचा आहे. 2 मिनिटांनी आणखी पुढे वाटीमध्ये काही पाकाचा पोर्शन घ्यायचा आहे आणि या पद्धतीने चेक करायचं आहे. गोळी तर बनत आहे पण जेली फॉर्ममध्येच ही गोळी तयार झालेली आहे. आपल्याला कडक या स्वरूपामध्ये ही गोळी बनवायची आहे. तर जेली फॉर्ममध्ये ही गोळी बनलेली आहे, तुम्ही बघू शकताय. तर पुन्हा आणखी आपल्याला हा पाक शिजवण्याची आवश्यकता आहे. तर पुन्हा मी 2 मिनिटं हा जो पाक आहे तो पुढे शिजवूनच घेते. गुळाच्या पाकाचा हलकासा रंग इथे गडद झालेला आहे. आता पुन्हा आपण वाटीमध्ये 1 ते 2 थेंब या पाकाचे घ्यायचे आहेत आणि चेक करायचा आहे. हाताने या पद्धतीने हा जो गूळ आहे किंवा पाक आहे तो या पद्धतीने गोळा करायचा आहे आणि चेक करायचा आहे की याची गोळी बनत आहे का. तर जेली फॉर्ममध्ये ही गोळी तर बनत आहे आणि आपला पाक देखील कडक झालेला आहे. तर आता इथे आपला पाक बनवून तयार झालेला आहे. तर आता आपण जी पावडर बनवलेली शेंगदाणे आणि तिळाची तर ती यामध्ये घालायची आहे. पाव चमचा वेलची पावडर घालायची आणि लगेचच इथे गॅस बंद करायचा नाही, अगदी 2 मिनिटं गॅस चालूच ठेवायचा आहे. हे सगळं साहित्य मिक्स करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर मात्र इथे गॅसची फ्लेम बंद करून घ्यायची आहे, कारण कढई तापलेली आहे आणि पाक देखील आपला गरम आहे. तर या पाकामध्ये आपल्याला हे सर्व साहित्य मिक्स करून घ्यायचं आहे. गॅस बंद केल्यानंतर मात्र ही जी प्रोसेस आहे ती आपल्याला पटापट करून घ्यायची आहे मिक्स करण्याची, नाहीतर मग पाक थंड होऊन आपला इथे chikki बनणार नाही व्यवस्थित. तर ही स्टेप मात्र तुम्ही आठवणीने करायची आहे सर्वांनी. सर्व साहित्यांचं अगदी परफेक्ट प्रमाण झाल्यामुळे तुम्ही बघू शकताय मस्त असं आपलं इथे मिश्रण बनवून तयार झालेलं आहे चिक्कीसाठीचं. पटकन हे मिक्स करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर एखाद्या ग्रीसिंग केलेल्या ताटावरती किंवा बटर पेपरवर सुद्धा तुम्ही हे मिश्रण काढून घेऊ शकता, कारण आपल्याला या मिश्रणाच्या वड्या पाडायच्या आहेत लगेचच. आता इथे मी एका प्लेटला तुपाने असं ग्रीसिंग करून घेते, म्हणजे आपली जी chikki आहे ना ती खाली प्लेटला चिकटणार नाही आणि पटकन डिमोल्डसुद्धा होईल. कोणत्याही पद्धतीची एखादी खोलगट प्लेट घ्या, ताट घ्या किंवा मग पोळपाटाचा वापर केला तरीही चालणार आहे या वड्या पाडण्यासाठी. ही प्रोसेस आपल्याला अगदी पटापट करायची आहे, नाहीतर मग मिश्रण जे आहे ते थंड होऊन जाईल.
आता सर्वच मिश्रण या ताटामध्ये काढून झाल्यानंतर कलथ्याच्या मदतीने या पद्धतीने सर्व बाजूंनी एकसारखं असं पसरवून घ्यायचं आहे. कुठेच जाड ठेवायचं नाही, सर्व बाजूंनी एकसारखं पसरवायचं आहे. ठरवलं तर अगदी काहीच वेळामध्ये ही तीळ शेंगदाणा चिक्की बनवून तयार झालेली आहे. अगदी बाहेर विकत मिळते त्याच पद्धतीची इथे ही चिक्की बनवून तयार होते. तुम्ही स्नॅक्स म्हणून सुद्धा घरामध्ये ही चिक्की इतर वेळेलाही बनवून ठेवू शकता किंवा मग बाहेर प्रवासाला जाताय तर तुम्ही स्नॅक्स म्हणून सुद्धा ही जे शेंगदाणा चिक्की आहे ती बनवून नेऊ शकता. अतिशय पौष्टिक आहे, शिवाय बनवायला तर खूपच सोपी आहे. आता या पद्धतीने आपल्याला सुरीच्या मदतीने मिश्रण गरम असतानाच याच्या वड्या पाडून घ्यायच्या आहेत. तुमच्या आवडीप्रमाणे यांना शेप द्यायचा आहे, लहान किंवा मोठा, या पद्धतीने तुम्ही यांना शेप देऊन घ्यायचा आहे. सुरीला थोडंसं तूप लावून घ्यायचं आहे, म्हणजे हे मिश्रण सुरीला चिकटणार नाही. आता पूर्णपणे आपल्याला हे जे मिश्रण आहे ना ते थंड होऊ द्यायचं आहे आणि त्यानंतरच डिमोल्ड करायचं आहे. टेक्स्चर तर बघा अगदी मस्त असं आलेलं आहे या चिक्कीला, त्यामुळे लगेचच इथे मी आता ह्या ज्या चिक्की आहे ना त्या डिमोल्डसुद्धा करून घेते. तुम्ही बघू शकताय मस्त अशा या चिक्की मऊसूद बनून तयार झालेल्या आहेत. बाहेर विकत मिळतात त्याच पद्धतीने इथे आपली ही चिक्की बनवून तयार झालेली आहे. साहित्यांचं अगदी सांगितल्याप्रमाणे परफेक्ट असं प्रमाण घ्यायचं आहे आणि त्याच पद्धतीने इथे ही चिक्की बनवायची आहे. त्यामुळे तुमचीसुद्धा चिक्की अशी मस्त खुसखुशीत बनवून तयार होणार आहे. स्नॅक्स म्हणून घरामध्ये बनवून ठेवा, अगदी वर्षभर ही चिक्की अजिबात खराब होत नाही. शिवाय तुम्ही प्रवासामध्येही खाऊ म्हणून चिक्की बनवून नेऊ शकता. खूप सोपी पद्धत आहे. रेसिपी आवडली तर व्हिडिओला एक लाईक नक्कीच करा, त्याचबरोबर तुमच्या फ्रेंड्स आणि फॅमिलीसोबत जास्तीत जास्त रेसिपी शेअर नक्की करा. चला तर मग फ्रेंड्स, पुन्हा भेटूयास अशा छान छान आणि सोप्या रेसिपीसोबत. तोपर्यंत always keep smiling and keep cooking. Bye bye.